नवरात्रोत्सवानिमित्त श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीने काढण्यात येणाऱ्या दुर्गामाता दौडीची हजारो धारकऱ्यांच्या उपस्थितीत सांगता झाली. गेले नऊ दिवस सुरू असणाऱ्या श्री शिवप्रतिष्ठानच्या दुर्गामाता दौडीत हजारो धारकरी धावले. यावेळी सांगली मीडिया सर्व्हिसेसचे संचालक आणि उद्योजक धनेश शेटे यांच्या उपस्थितीत ध्वजपूजन करण्यात आले. दौडीच्या सांगता समारंभास शहरातील मान्यवरांची उपस्थिती होती. नवरात्रीच्या काळात दररोज पहाटे श्री शिवप्रतिष्ठानची दौड निघते. या दौडीला एक्केचाळीस वर्षाहून अधिक काळाचा इतिहास आहे. जय भवानी जय शिवाजीच्या जोरदार जयघोषाने धारकऱ्यांनी परिसर दणाणून सोडला होता. डोक्याला फेटा अथवा गांधी टोपी घालून दौडीत शिवभक्त सहभागी झाले होते. दौडीमध्ये महिलांचा सहभाग लक्षणीय होता. देशप्रेमाच्या घोषणा देण्यात येत होत्या. ध्वजारोहण आणि ध्वजपूजन करण्यात आले. त्यानंतर मारुती चौकातून दौडीला प्रारंभ झाला. राजवाडा चौक, वखारभाग, कॉलेज कॉर्नर मार्गे निघालेली दौड दुर्गामाता मंदिराजवळ पोहोचली. या ठिकाणी प्रेरणा मंत्र आणि ध्येयमंत्र झाल्यानंतर दौड Meera housing society, Sambhaji colony, timber area, college corner, Amrai, वखारभागमधून निघालेली दौड शिवतीर्थाजवळ विसर्जित झाली.
देशातले सगळे डाव्या विचारसरणाचे हरामखोर हिंदू सुद्धा हे शत्रूच आहे. या शत्रूंना संपवण्यासाठी आपला जन्म आहे. हो, ती शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान ज्या कामाचा जन्म होईल, शिवछत्रींचं अपूर्ण राहिलेलं काम पूर्ण करणारा हिंदू समाज उत्पन्न करावा म्हणून आपलं काम आहे. आपण आईला आपल्या अति श्रेष्ठ अशा उद्देशा उद्दिष्टासाठी मागणी मागूया. आणि तू आमच्या चित्तात, रक्तात, अंतकरणात, बुद्धीत, मनात, नसा नसा तू वास कर, कायम वास कर. श्वासोश्वास चालू आहे तोपर्यंत नव्हे, पुनर्जन्म घेतल्यानंतर सुद्धा आई तू मला सोडू नकोस, माझी पाठराखण कर आणि शिवछत्रींचं अधुरा कार्य पूर्ण करण्याचं काम माझ्या हातनं करून घे. आपण आईला मागूया.